Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
चाकूचा धाक दाखवून जबरदस्ती खिशातील पैसे काढणाऱ्या आरोपीला पोलीस स्टेशन चिखली यांनी अटक केली आहे. सत्तावीस एप्रिल रोजी शेख सलीम शेख हनीफ याने चिखली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. त्यांचे जुने फर्निचर विक्रीचा व्यवसाय खामगाव चौफुली बुलढाणा रोडच्या बाजूला चिखली येथे दुकान लावतात व रात्रीच्या वेळेस तेथेच झोपतात. चोवीस एप्रिल रोजी नेहमीप्रमाणे आपल्या धंद्याचे काम आटोपून रात्री दहा वाजताच्या सुमारास ते व त्यांचे शेजारी पंडित गोलांडे हे रात्रीच्या वेळी झोपलेले होते. फिर्यादी यांच्याकडे फर्निचर विक्रीचे अकरा हजार रुपये त्यांच्या पॅन्टच्या खिशात ठेवलेले होते. पंचवीस एप्रिलच्या रात्री साडेबारा वाजताच्या सुमारास फिर्यादी हे झोपलेले असताना कोणीतरी त्यांच्या पॅन्टच्या खिशामध्ये हात घातलेले जाणवले.